श्री स्वामी समर्थ. घरात सतत कटकट आहे, नकारात्मकता आहे, वादविवाद आहे, सततचा आजारपण आहे, कुणाचं कुणाशी जमत नाही, यासोबत प्रखर पितृदोष आहे, कोणतेच कामं मार्गी लागत नाही, काम होता होता राहून जातं, अशा अनेक समस्या तुम्हाला असेल तर मंडळी तुम्हाला येत्या दिवाळीला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा ते जाणून घेऊ. बघा मंडळी, आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी म्हणजे एकवीस ऑक्टोबरला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि ते वाटीभर तांदूळ त्यासोबत त्यावर एक कापडाचा तुकडा ठेवायचा आहे, कापूराचा तुकडा ठेवायचा आहे आणि ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. त्यानंतर दिवसभर ते तसंच ठेवायचं आहे. संध्याकाळी अमावस्येच्या वेळेस म्हणजे जेव्हा लक्ष्मी आपल्या घरात येते त्यावेळेस आपल्याला ते मुख्य दरवाजावर कापूर आणि जे तांदूळ आहे त्या तांदूळावर तो कापूर ठेवलेला आहे त्याला पेटवायचा आहे आणि आपल्याला तो तसाच राहू द्यायचा आहे. असं केल्याने आपल्या घरातील शंभर टक्के नकारात्मकता निघून जाते. यासोबत सततचे आजारपण, किटकिट, कटकट जेही असेल वाईट शक्ती ते आपल्या घरातून निघून जातं. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.